Welcome to P and P diaries.
Welcome to my life.
तर अम, मी प्रणाली आणि आज आहे सॅटर्डे. सो आज आपण जा तुम्हाला माहितीच आहे की सॅटर्डे संडे असला की साहेबांना सुट्टी असते. सो आम्ही दिवसभर पूर्ण आराम केलेला आहे आणि आता झाली आहे संध्याकाळ. तर सायंकाळी आता आम्ही ठरवलं की थोडंसं फेरफटका मारून येऊ, थोडंसं आपणही रिलॅक्स होतो, बाहेर जाऊन दोन लोकांशी भेटून आपल्यालाही खूप छान वाटतं आणि कुठल्या एरियात काय गोष्टी मिळतात हे असं एक्सप्लोअर करतानाच आपल्याला कळतं. तर असंच आजूबाजूचा एरिया फिरू आणि पाहू कुठे काय मिळतं, कसं काय आहे, कुठे कॅफेज आहेत, कुठल्या गोष्टी कशा कुठल्या शॉपमध्ये आपल्याला मिळणार, हे सगळं एक्सप्लोअर करू आणि तुम्हालाही सांगू.
A few moments later.
तर चला. तर फ्लोअरवरच्या आजीचं खळखळून हसणं पाहून लिफ्ट कुठे आली तेही समजलं नाही. अशा एका साध्याशा भेटीतही एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी मिळते ना. बाईक घेऊन निघायचं ठरवलं होतं, पण वेळ निघून जात होता. म्हटलं बाईक नंतर आधी जवळचं गार्डन बघून येऊ. तर हेच ते गार्डन आहे गाईज. ते इथे पार्किंगलाही व्यवस्थित अशी अरेंजमेंट केलेली आहे. तुम्ही फोर व्हीलर टू व्हीलर दोघीही लावू शकतात. आणि आमच्या स्वागताला इथे मणिमाऊ पण आहे आलेली. ही तिची फॅमिली पूर्ण. खूप भारी वाटतं असं ॲनिमल्सला प्रेम लाड करताना पाहून. गार्डनमध्ये पाय ठेवता क्षणी असं वाटलं की खरंच हेच रिलॅक्सेशन आहे, जिथे झाड, फूल, मोकळं आकाश, पक्ष्यांचा आवाज आणि सगळीकडे एकच, तो म्हणजे शांतपणा आणि आपण. इथे तुम्ही पाहू शकतात किती ग्रीनरी आहे आणि किती वेल मेंटेन याला ठेवलेलं आहे.
सेटअप.
गार्डन खूप मोठं आहे. लहान मुलांचे झोके, स्लाइड्स, मेरी गो राऊंड, सगळीकडे खेळण्याचा आवाज. गार्डनमध्ये वॉकिंग करायला वॉकिंग ट्रॅक, तर लहान मुलं जिथे खेळत होते. ही जी मॅट मी ज्याच्यावर चालते ती इतकी सुंदर होती की जेणेकरून मुलं पडले जरी तर त्यांना लागू नये याची पूर्णपणे ह्या गार्डनमध्ये काळजी घेतलेली होती. खूप सुंदर बाग आहे हे.
तुम्ही इथे पाहू शकता, ठिकठिकाणी बसायला असे ग्रुप्स करून लोकही बसलेले होते. त्यांचा दुपारचा किंवा सायंकाळचा वेळ इथे रिलॅक्स होण्यासाठी खूप छान असं यांनी बनवलेलं आहे. इथे निसर्ग कुठलंच गिफ्ट मागत नाही, पण तो रोज आपल्याला आपल्याला एक गिफ्ट देत असतो, ते म्हणजे शांततेचं. या गार्डनमध्ये प्रत्येक झाड शांतपणे काहीतरी शिकवतं.
हे आजचे पण घेऊ शकतात ते म्हणून थोडे कमी घेतात.
थांबायचं, वाढायचं आणि गोंधळ न करता सुंदर दिसायचं. लहान मुलांच्या हसण्यात एक वेगळीच ऊर्जा असते. त्यांना फक्त पाहिलं जरी तरी खूप छान दिवस जातो आपला. थेरपीचा एक भाग म्हणून ही सँड इथे टाकलेली आहे डायबिटीस पेशंटसाठी. आणि पुढे जाताच तुम्ही बघू शकतात, इथे बास्केटबॉल चा कोर्टही तयार केलेला आहे आणि तिथे मस्त मुलं मजा घेत आहेत. कोणी चालतंय, कोणी बसलंय, कोणी मुलांना खेळवतंय, पण सगळेच आपापल्या पद्धतीने आयुष्याचा आनंद घेत आहेत. कधी एखादं फूल लक्ष वेधून घेतं आणि कधीतरी बालपणातल्या गोष्टी आठवण जागवतात. ठिकठिकाणी असे सुंदर असे ब्रिजेस बनवलेले होते. खूप भारी वाटत होतं त्यावर चालताना. या गार्डनमध्ये कुठलीच अशी ठिकाण नाही आहे की जिथे ही गोष्ट करायची राहिली का ही अरेंजमेंट नाही आहे वगैरे. बघा, इथे तुम्ही बघू शकतात की किती सुंदर अशी फाउंटनची सुद्धा अरेंजमेंट इथे केलेली आहे त्यांनी. थोडं नाईटचा व्ह्यू जर आपल्याला मिळाला असता ना, तर आपल्याला हे फाउंटनसुद्धा दिसले असते. तर या बाजूला होती ओपन जिम आणि आपण पाहिलं ह्या open gym वयाची कुठलीच अट नाही, फक्त इच्छाशक्ती आणि वेळ हवा. फिटनेस ही फॅशन नाही, ती सवय असावी. इथे रोज येणाऱ्या लोकांना बघून हेच वाटलं, शरीराला ताकद लागते पण मनाला शांतीसुद्धा, आणि ती दोघी इथे मिळते.
मैत्रिणी बनवल्या का तू नवीन? आला फोटो. हो.
तर मग मी म्हटलं काय झालं? दीदी तुझे केस छान आहे.
आता जस्ट नवीन सुरू केलंय.
तर फिरता फिरता गोड लहान मुली भेटल्या. त्यांनी माझ्याकडे पाहून म्हटलं, दीदी तुझे केस खूप छान आहेत आणि तूही खूप सुंदर दिसते. मी थोडं लाजून हसले आणि म्हटलं thank you. मग त्यातली एक म्हणाली, तुम्ही ब्लॉग करता का? मी म्हटली हो. आणि लगेच त्यांना उत्सुकता वाटली. मग आम्हीही येऊ का तुमच्या ब्लॉगमध्ये? साहेबांनी त्यांचं क्यूट इंट्रोडक्शनसुद्धा शूट केलं. त्यांची आईसुद्धा आली. सगळेच अगदी प्रेमळ आणि मनमोकळे. अशा भेटी कधीच विसरू शकत नाही, पण मनात घरसुद्धा करून जातात. ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे असे सी सिटिंग अरेंजमेंट केलेले आहेत. आपल्याला पटेल तशा स्पॉटला जाऊन आपण बसू शकतो, मन हलकं करू शकतो. इथले लोकही खूप छान आहेत आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स वाटतात ह्या गार्डनमध्ये येऊन. आम्ही निघेपर्यंत लाईट्सही लागले होते, सो तोही व्ह्यू घेतला आहे मी. आणि या स्पॉटवर लोक प्राणायाम करतायत. गार्डन खूप मोठा आहे. लहान मुलांचे खेळायची अरेंजमेंट असो या सिनियर सिटीजन्सची एक्सरसाइज असो, सगळं आहे या गार्डनमध्ये. एका कोपऱ्यात ओपन जिम होती तर दुसऱ्या बाजूला व्यायाम करणारे लोक. कोणी सायकलिंग तर कोणी पुलअप्स. वय कोणाचीही असो, इच्छाशक्ती असली की वेळ निघतोच. शरीराला ताकद लागते पण मनाला शांतीसुद्धा, आणि ती दोघी इथे होती. कोण म्हणतं व्यायाम म्हणजे त्रास? इथले चेहरे बघा, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने खुश आहे. तर फ्रेंड्स, असं होतं आमच्या घराकडचं गार्डन. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आणि आता पुढे आम्ही जातोय फिरायला. सो साहेब त्यांची गाडी काढत होते. बाहेर पडताच आणि थेट पोचलो नेहमीच्या ज्यूसवाल्या काकांकडे. त्यांचा स्टॉल छोटासा असला तरी भरपूर गोड रस असतो त्यांचा. दिवस संपायचा असेल तरी रस हवा आणि दिवस सुरू करायचा असेल तरी रस हवाच. तर पुढे गेलो तेव्हा समजलं की ह्या बाजूलाही एक मार्केट एरिया आहे, जिथे भरपूरशा गोष्टी भेटतात. आणि ह्या बाजूला आम्ही फर्स्ट टाइमच आलो होतो. थोडा वेगळा रूट आम्ही घेतला होता हा. तर इथे मंदिरातल्या गोष्टीपासून तर आपल्या हेल्थसाठी लागणारं नारळ पाणी वगैरे, आईस्क्रीम, फरसाण सगळे इथे होते स्टॉल्स. स्नॅक्सच्या वस्तू आणि उपवासासाठी घेतला साबुदाणा चिवडा. फरसाण आणि चकत्या तर पाहा पाहिल्याशिवाय पुढे जाता येतच नाही. रात्रीचं बाजारपेठ म्हणजे घर भरण्यापूर्वीचा शेवटचा थांबा आणि आठवणीचा गोंडस चव देणारा वेळ.
आणि वाटेत पाहिलं सिग्नल लाईट आणि हलक्या वाऱ्यासोबत चालणारे लोक. मुंबईच्या रात्रीचं एक वेगळंच अट्रॅक्शन असतं ना. अखेर थांबलो आम्ही गरमागरम भेळ खायला. तर ते दादाही एकदम खुश, बोलले की शूटिंग चालू आहे का, मी चांगली भेळ देतो. आणि खरंच भेळ सुद्धा खास होती.
That is so good.
दिवसाचं परफेक्ट एंडिंग. कधी कधी प्लॅन नसतो, पण त्यातून तयार होतं एक परफेक्ट दिवस. आज कुठे जायचं, काय करायचं काहीच ठरलं नव्हतं, पण आजचा दिवस गमतीशीर, गोड आणि भरपूर आठवणी देणारा ठरला. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
Bye bye.
पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूच.